नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा, शाळेमध्ये मोफत प्रवेश अर्ज लवकरच सुरू होणार, हे कागदपत्र आत्ताच काढून ठेवायचे आहेत. आर टी ई अंतर्गत प्रवेशासाठी ऑनलाईन नोंदणी कधी सुरू होणार हा बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे. दोन हजार पंचवीस सव्वीसची नक्की ऑनलाईन नोंदणी कधी सुरू होणार हे आजच्या व्हिडिओमध्ये तर सांगणारच आहे. त्याच्यासाठी कोणते कोणते कागदपत्र लागणार आहे ही संपूर्ण माहिती याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहायचा आहे. त्याचबरोबर गरजेचे जे पॅरेंट्स आहेत त्यांच्यासोबत हा व्हिडिओ जो आहे तो शेअर देखील करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करायचा आहे, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायचा आहे, जेणेकरून जेव्हा जेव्हा मी नवीन नवीन व्हिडिओज बनवेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही ते तुमच्यासाठी इम्पॉर्टंट असतील तर लगेच बघू शकता. तर बघा, सध्याच्या परिस्थितीमध्ये अनेक खाजगी शाळांची प्रवेश प्रक्रिया जी आहे ती सुरू आहे. खाजगी शाळांकडून जानेवारी महिन्यापर्यंत आपली प्रवेश प्रक्रिया पूर्ण करून एप्रिल महिन्यामध्ये काही काळासाठी शाळा सुरू करण्यात येतात. त्यानंतर जूनपासून नियमित शाळा सुरू होते. या पार्श्वभूमीवर शिक्षण विभागाला एप्रिल महिन्यापर्यंत आर टी ई प्रवेश प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. यंदा जानेवारीमध्ये प्रवेश प्रक्रिया सुरू झाल्यास ही प्रवेश प्रक्रिया लवकर पूर्ण होण्याची शक्यता आहे. या प्रवेश प्रक्रियेतून प्रवेश घेणारे विद्यार्थीही नियमित विद्यार्थ्यांसोबत शिक्षण घेऊ शकणार आहेत. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत आर टी ई म्हणजेच खाजगी शाळांमध्ये राखीव असणाऱ्या पंचवीस टक्के जागांवर प्रवेशासाठी राबवण्यात येणारी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया जानेवारी महिन्यामध्येच सुरू होणार आहे. त्यामुळे यंदा पालकांना आपल्या मुलांच्या प्रवेशासाठी ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करण्याची सुविधा लवकर उपलब्ध होणार आहे. सध्या या प्रवेश प्रक्रियेमध्ये शाळांची नोंदणी सुरू झालेली आहे. आर्थिकदृष्ट्या कमकुवत आणि वंचित घटकांमधील मुलांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी राज्यात आर टी ई प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येते. या प्रवेश प्रक्रियेतून मुलांना खाजगी शाळांमध्ये राखीव असणाऱ्या पंचवीस टक्के जागांवर मोफत प्रवेश मिळतात. मात्र गेल्या काही वर्षांपासून ही प्रवेश प्रक्रिया सातत्याने कोणत्या तरी कारणाने रखडत असल्याचं चित्र आपल्याला दिसलं. त्यामुळे दिवाळीनंतरही ही प्रवेश प्रक्रिया सुरू राहते. या पार्श्वभूमीवर प्रवेश प्रक्रिया जानेवारी महिन्यातच सुरू करण्यात यावी अशी मागणी सातत्याने विद्यार्थी आणि त्यांचे पालक संघटनांकडून होत आहे. यंदा ही प्रवेश प्रक्रिया लवकर सुरू सुरू झाल्यामुळे पालकांना दिलासा मिळणार आहे. आर टी ई प्रवेश प्रक्रियेमध्ये दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षामध्ये सहभागी होणाऱ्या शाळांची नोंदणी जी आहे ती सध्या सुरू आहे. आतापर्यंत तेवीसशे शाळांची नोंदणी पूर्ण साधारणतः तेवीसशे शाळांची नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाली आहे. ही नोंदणीची प्रक्रिया एकतीस डिसेंबरपर्यंत सुरू राहणार होती. त्यानंतर मुदतवाढ मिळण्याची सुद्धा शक्यता होती. त्यामुळे पंधरा जानेवारी दरम्यान पालकांना मुलांच्या मोफत प्रवेशासाठी ऑनलाईन अर्ज करून प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभागी होता येणार आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पं चोवीस पंचवीसमध्ये राज्यभरातील नऊ हजार दोनशे सतरा खाजगी शाळांतील एक लाख पाच हजार दोनशे सदोतीस रिक्त जागांपैकी अठ्याहत्तर हजार तीनशे पंच्याऐंशी विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतले. त्यामुळे पंचवीस हजाराहून अधिक जागा ज्या आहेत त्या रिक्त राहिल्या होत्या. या पार्श्वभूमीवर आर टी ईची प्रवेश प्रक्रिया लवकर सुरू करण्याची मागणी आप पालक युनियनचे मुकुंद किर्दत यांनी केली होती. तर त्याच्याचमुळे ही प्रक्रिया जी आहे ती लवकर होणार आहे आणि जानेवारीमध्येच आपल्याला हे फॉर्म जे आहेत ते सुटणार आहे. साधारणतः अशी तरी सध्या अपडेट्स आहे. जर काही नवीन अपडेट्स असेल तर मी तुमच्यासाठी नक्कीच त्याचा सुद्धा व्हिडिओ बनवेल. आता बघूया की नक्की ह्या ॲडमिशन प्रोसेससाठी कागदपत्र काय लागतात. तर बघा, कागदपत्र जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पुढे बघत राहा. प्रवेशयोग्य मुलाच्या आई वडिलांची सरकारी I D, जसे की ड्रायव्हिंग लायसन्स असेल, मतदान ओळखपत्र असेल, आधार कार्ड असेल, रेशन कार्ड असेल, जन्माचा दाखला किंवा मग पासपोर्ट. प्रवेशयोग्य मुलाच्या आई वडिलांचं या हे डॉक्युमेंट्स जे आहेत ते लागणार आहे. मुलाचा I D card लागणार आहे. पालकांनी मुलाचं कोणतंही सरकारी कागदपत्र जे आहे ते दाखवायचं आहे. मग तुम्ही याच्यामध्ये आधार कार्ड जे आहे मुलाचं ते वापरू शकता. सध्या आधार कार्ड जे आहे मुलांचे तर ते निघतात, त्याचबरोबर जन्माचा दाखला सुद्धा चालू शकतो. जात प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र आर टी ई प्रवेशासाठी एक महत्त्वपूर्ण कागदपत्र मानलं आहे. त्याचबरोबर उत्पन्नाचा दाखला, पालकांचा चालू वर्षातील महसूल विभागाने दिलेला उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. मुलाला जर विशेष वैद्यकीय सुविधेची गरज असेल तर तुम्हाला आरोग्य विभागाकडून उचित प्रमाणपत्र प्रदान केले जाईल. त्याचबरोबर बेघर मुलं म्हणजे स्ट्रीट चाइल्ड किंवा मग प्रवासी कामगारांच्या मुलांच्या प्रवेशासाठी एक प्रतिज्ञापत्र तयार करणे आवश्यक आहे. हे प्रतिज्ञापत्र कामगार विभाग, शिक्षण विभाग व महिला व बाल विकास विभागाकडून जारी केले जाईल. मुलाचा पासपोर्ट साईज फोटो लागणार आहे. जर बालक अनाथ असेल तर माता पिता दोघांचे मृत्यू प्रमाणपत्र जे आहे ते आवश्यक आहे. प्रवेशासाठी अंतिम तारखेच्या आधी सर्व कागदपत्रांसह अर्ज सादर करावा लागेल. आर टी ई प्रवेशाची अंतिम तारीख सामान्यपणे प्रतिवर्षी एप्रिल महिन्याच्या दुसऱ्या किंवा अंतिम आठवड्यामध्ये असते, पण यावर्षी ती तारीख जी आहे ती लवकरच असणार आहे. सर्वात आधी परिसरातील शाळेंची माहिती घ्या की कोणत्या शाळा ज्या आहेत त्या आर टी ई अंतर्गत येतात. आता ज्यांना आर टी ईमध्ये प्रवेश घ्यायचा आहे तर त्यांनी नक्की काय करायचं आहे ही माहिती मी तुम्हाला थोडक्यात सांगते. काय करायचं आहे, परिसरातील शाळेंची सर्वात पहिली माहिती घ्यायची की कोणत्या शाळा ज्या आहेत त्या आर टी ई अंतर्गत येतात. कारण बऱ्याचशा खाजगी शाळा आपल्याला असं वाटतं की आपल्या आजूबाजूला आहे, पण त्या आर टी ई अंतर अंतर्गत येणं फार महत्त्वाचं असतं. जर सरकारी शाळा तुमच्या घरापासून लांब आहे तर जवळच्या खाजगी शाळेंविषयी माहिती घ्या व जाणून घ्या की तेथे आर टी ई अंतर्गत राखीव कोटा जो आहे तो आहे किंवा नाही. तुमच्या परिसरामध्ये आर टी ई अंतर्गत शाळा असल्यास संबंधित शाळेतून आर टी ईचा अर्ज घ्यायचा आहे. एका मुलासाठी एकाच शाळेत आर टी ई फॉर्म तुम्ही भरू शकता. तुम्हाला ऑनलाईनही फॉर्म भरू भरू भरता येऊ शकतो. फॉर्म भरल्यानंतर त्याची प्रिंट काढून घ्यायची आहे. त्यानंतर प्रिंट कॉपी आवश्यक कागदपत्र जी आहे ती जोडून शाळेत जमा करायची आहे. आर टी ईचा ऑनलाईन फॉर्म कसा भराल? आर टी ई फॉर्म ऑनलाईनही भरू शकतो. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, R T E twenty five admission dot Maharashtra dot government dot in वर जायचं आहे. होम पेजवर अधिसूचना R T E twenty five percent आरक्षणाच्या खाली शाळेच्या यादीवरती क्लिक करायचं आहे.
तुमच्या जिल्ह्याचं नाव निवडायचं आहे. ब्लॉकमधील शाळेच्या यादीवर क्लिक करायचं. त्यावर क्लिक केल्यानंतर शाळेची यादी आणि प्रवेश फॉर्म तुमच्या कम्प्युटर स्क्रीनवरती तुम्हाला दिसू लागेल. हा फॉर्म राज्याच्या शिक्षण विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर एका निर्धारित कालावधीमध्ये उपलब्ध असतो. हा फॉर्म प्रत्येक वर्षी मर्यादित कालावधीसाठी वेबसाईटवर उपलब्ध असतो. मुदत संपल्यानंतर हा फॉर्म जो आहे तो संकेतस्थळावरती उपलब्ध नसतो. फॉर्म भरताना पालकांना या गोष्टीची काळजी घ्यावी लागते की फॉर्ममध्ये मुलाचं संपूर्ण नाव, ठिकाणाचं नाव, लिंग, अन्य माहिती जी आहे ती अचूक भरावी. फॉर्म भरल्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करून फॉर्म सबमिट करा. तुम्हाला ऑनलाईन फॉर्म राज्य सरकारच्या वेबसाईटवरती मिळून जाईल. आर टी ईचा निकाल जो आहे तो कसा लागतो, तर बघा इथे लॉटरी सिस्टम वापरली जाते. आर टी ई अर्जाचा निकाल खाजगी शाळेत मुलाच्या आई वडिलांसमोर लॉटरी पद्धतीने काढला जातो. त्यानंतर प्रत्येक लॉटरी सिस्टमनंतर प्रवेश प्रक्रियेची तारीख निश्चित केली जाते. त्या तारखेला मुलाचा संबंधित शाळेमध्ये प्रवेश जो आहे तो निश्चित होतो. शाळेत प्रवेश घेण्यासाठी सर्व पालकांनी गर्दी करू नये. तसेच प्रवेश घेण्यासाठी जाताना बालकांना आपल्याबरोबर नेऊ नये. आर टी ई प्रवेश घेण्यासाठी शाळेकडून प्रवेशाचा दिनांक अर्जात नमूद केलेल्या मोबाईलवर एस एम एसद्वारे सुद्धा कळवण्यात येतो. पालकांनी एस एम एसवरती अवलंबून न राहता आर टी ई पोर्टलवरील ॲप्लिकेशन वाईज डिटेल्स अर्जाची स्थिती आहे त्या टॅबवर क्लिक करून प्रवेशाचा दिनांक पाहावा. प्रवेशाकरता एस एम एसद्वारे सूचना प्राप्त झाल्यानंतरच शाळेत जायचं आहे. बघा आता ते कागदपत्र कुठलेही पाहिजे तर ते तर मी तुम्हाला अगोदरच सांगितलेले आहेत. तर या पद्धतीने आपल्याला आर टी ईची प्रवेश प्रक्रिया जी आहे ती करता येऊ शकते. तुम्हाला जर काही काही माहिती हवी असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट करू शकता. तुमच्या प्रश्नांचं निरसन नक्की केलं जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.